साबळेवाडी येथे आरंभ पालक मेळावा विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न. बालविकास विभागाच्या वतीने आरंभ पालक मेळावा हा नाविन्यपूर्ण उपक्रम प्रत्येक अंगणवाडी बीटात राबवला जात आहे. या मेळाव्यातून पालकांमध्ये जनजागृती करून बालकांचा सर्वांगीण विकास साधला जाणार आहे. अनेक मुले मोबाईलमुळे खेळ विसरू लागले आहेत. या उपक्रमाच्या माध्यमातून खेळ व आहाराविषयी पालकांमध्ये जनजागृती केली जात आहे. बालकांच्या विकासासाठी पूरक आहार व उत्तम आरोग्य हे गरजेचे आहे, असे प्रतिपादन बालविकास प्रकल्प अधिकारी संदीप भिंगारे यांनी केले. साबळेवाडी, तालुका सातारा येथे अंगणवाडी कन्हेर बीटाच्या वतीने आरंभ पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी संदीप भिंगारे बोलत होते. या मेळाव्याचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते व पालकांच्या उपस्थितीत करण्यात आले. या उपक्रमात बाहुलीघर, पाण्याचे खेळ, मेंदूचे जाळे, हिरव्या भाज्या, सेल्फी पॉईंट, सापशिडी, लसीकरण, आरोग्याची सप्तपदी अशा विविध प्रकारच्या स्टॉलची मांडणी करण्यात आली होती. या स्टॉलच्या पाहणीप्रसंगी पालकांना प्रत्येक मांडणीची सविस्तर माहिती अंगणवाडी सेविकांनी दिली. या मेळाव्याचे आयोजन पर्यवेक्षिका रोहिणी सत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली बीटातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी केले. पर्यवेक्षिका रोहिणी सत्रे म्हणाल्या, लहान बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी कोणता उपक्रम पालकांनी राबवावा यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. घरगुती साहित्याच्या खेळामधून बालकांच्या पंचज्ञानेंद्रियांचा विकास कसा करता येतो याची पालकांमध्ये जनजागृती व्हावी. तसेच खेळातून मुलांना जेवढे अनुभव देता येतात तेवढी ती बुद्धिमान होतात. मेंदूंचे जेवढे जाळे दाट तेवढी मुले हुशार होत असतात. पालकांनी बालक होऊन अभ्यास व खेळामध्ये आपल्या मुलांसोबत रमल्यास त्याचा बौद्धिक विकास हा निश्चित होतो. यावेळी सरपंच जितेंद्र सावंत, ग्रामसेविका सरस्वती ननावरे यांनीही मनोगत व्यक्त केले. या उपक्रमावेळी विस्तार अधिकारी पल्लवी बर्गे, सरपंच अशोक बरकडे, माजी सरपंच अरुण गोगावले, उपसरपंच मीनाक्षी वाघमाळे, सेविका वनिता गोगावले, शारदा सुतार, कल्पना मोरे, सुनंदा इंदलकर, रेखा करंजकर, राजश्री किरवे, राजश्री चोरगे, नंदा पवार, मंगल शिंदे तसेच विभागातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, बालक व पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन वनिता बोधले यांनी केले तर आभार अनुराधा चांगण यांनी मानले.
अंतर्गत आरंभचा पालक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आरंभ हा जो विषय आहे हा विषय म्हणजे शून्य ते तीन वर्ष वयोगटातली जी बालकं असतात त्या बालकांच्यासाठी हा आरंभ हा विषय किंवा हा विशेष उपक्रम आपल्या अंगणवाडी स्तरावरती राबवला जातो. आता आरंभन म्हणजे नक्की काय आहे, याच्यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश केला जातो? तर शून्य म्हणजे बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतंय तेव्हापासून ते बाळ तीन वर्षाचं होईपर्यंत त्या बाळाचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम घरामधून पालकांनी आपापल्या बालकांच्यासाठी कसे राबवावेत यासाठीचा हा पालक मेळावा आपण बीट स्तरावरती आयोजित करतो. आणि या पालक मेळाव्याच्या माध्यमातून त्या बालकांना विविध प्रकारचे अनुभव आपण घेण्याची संधी निर्माण करून देतो की जेणेकरून बालकांना कोणत्याही प्रकारची महागातली खेळणी न देता घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे त्या साहित्याच्या माध्यमातूनच त्यांच्या पंचज्ञानेंद्रियांचा कसा विकास करता येऊ शकतो यासाठी या ठिकाणी विविध प्रकारचे आपण स्टॉल्स मांडलेले आहेत. त्या स्टॉल्सच्या माध्यमातून त्यांच्या सर्व पंचज्ञानेंद्रियांचा विकास आपण घरच्या घरी करून घेऊ शकतो की जेणेकरून त्या आरंभाच्या या विषयामध्ये शास्त्र असं सांगतं की मुलांना जेवढे आपण अनुभव उपलब्ध करून देऊ तेवढी मुलं आपली बुद्धिमान होतात, तेवढं त्यांचं मेंदूचं जाळं जे आहे ते दाट होतं आणि जेवढं मेंदूचं जाळं दाट होईल तेवढी आपली मुलं हुशार होतात. जर तुम्ही मुलांना रागावलात, फटका मारलात तर ते त्यांचं जी पंचज्ञानेंद्रिय जी फुलायची असतात ती कुठेतरी ते मागे मागे घेतात, रिव्हर्स ॲक्शनमध्ये जातात आणि ते त्यांचे अनुभव घ्यायचे पंचज्ञानेंद्रिय थांबवतात आणि मग मेंदूच्या जाळ्याचा विकास किंवा बौद्धिक विकास किंवा मेंटल डेव्हलपमेंटमध्ये काही ब्लॉकेजेस येतात आणि आपली जी मुलं आहेत ती मुलं त्यांचा जो काही जो विकास होणं अपेक्षित असतं तो त्या प्रमाणामध्ये विकास होऊ शकत नाही. त्यासाठी आपण या ठिकाणी जे स्टॉल्स मांडलेले आहेत त्यांना अनुभव घेण्याची संधी निर्माण करून देण्यासाठी इथं स्टॉल्स मांडलेले आहेत. तर मी पालकांना विनंती करेन की प्रत्येक स्टॉल्सवरती आमच्या अंगणवाडी ताई आहेत, त्या तिथे मार्गदर्शन करणार आहेत आणि तो स्टॉल कशा पद्धतीनं आपण आपल्या बालकांच्या बाबतीमध्ये.
असे दोन अभ्यासक्रम आपल्या अंगणवाडीमध्ये आहेत. आरंभ हा शून्य ते तीन वयोगटातील बालकांसाठी आहे आणि आकारचा अभ्यासक्रम जो आहे तो तीन ते सहा वयोगटातील बालकांसाठी आहे. शून्य ते तीन वयोगटातील बालकांचा आपल्याला तिथं मेंदूची वाढ त्या ठिकाणी एक चार्ट लावलेला आहे, अवश्य आपण पाहावा. दोन वर्षाचं बालक होईपर्यंत बालकाच्या पंच्याहत्तर टक्के मेंदूचा जो विकास आहे तो होत असतो. म्हणजे शून्य ते तीन वयोगट हा आरंभ अंतर्गत येतोय आणि पंच्याहत्तर टक्के मेंदूचा विकास जो आहे तो आपल्या आरंभच्या टप्प्यामध्ये येतोय. म्हणजे ही खरंच महत्वाची बाब आहे आणि शासनाने यावर विचारविनिमय करून आपल्याला आरंभ सारखा एक चांगला भाग उपलब्ध करून दिलेला आहे. आज आमच्या अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई यांनी खूप कष्ट घेऊन हे स्टॉल उभे केलेले आहेत, खूप मेहनत घेतलेली आहे. मला आठवतंय पूर्वीच्या काळा काळामध्ये गुरुकुल शिक्षण पद्धती अस्तित्वात होती.
आणि त्याच्यानंतर हळूहळू शिक्षण पद्धती बदलत गेली. याच्या जर आपण वीस वर्षापूर्वीचा काळ पाहिला तर आपल्याकडं खेळ कसे खेळले जायचे, तर सोंगट्यांचा खेळ असायचा. एखादा पाट आपल्या घरामध्ये पाटावरती आपण बसतो, पाट उलटा केला जायचा, कोळशाने चौरस आखले जायचे आणि काचेचे आपल्या बांगड्यांच्या काचेच्या तुकड्यांचे खेळ खेळले जायचे. आणि हा जो खेळ आहे ना, हा खेळ आपल्याला पूर्वीपासून आपल्या आजी आजोबा असतील, वडीलधारी माणसं असतील, ह्यांनी ते टिकवून ठेवलेलं होतं. आणि कित्येक वर्षानंतर आज शासनाला आरंभसारखा खेळ घेऊन येण्याची का गरज भासली? मग ज्यावेळी वीस वर्षापूर्वीचा काळ होता त्यावेळी असलं काय नव्हतं, कारण त्यावेळी मोबाईल नव्हता. मोबाईल नव्हता, मोबाईल यंत्र आलं आणि सगळी मुलं खेळ विसरून गेली. अगदी सुरपारंबे असतील, आट्यापाट्या असतील, टायर फिरवणे असेल, रस्त्यावरून जाताना तुम्ही जर पाहिलं तारेपासून एक दोन चाकी गाडी बनवायची आणि स्टेअरिंग त्या मुलाच्या हातामध्ये असायचा आणि तो घेऊन जायचा. ही जी कला आहे ना, ही कला पूर्वीच्या काळामध्ये एक वीस वर्षापूर्वी दिसून येत होती, कारण त्यावेळी मोबाईल नावाचं यंत्र नव्हतं. मोबाईलमुळं आज मुलांचे खेळ विसरायला लागलेले आहेत. आणि आरंभच्या माध्यमातून आपल्याला आज इथं आल्यानंतर कळालं असेल की आपल्याला खेळ किती महत्वाचे आहेत. मुलं आल्यानंतर बघा भरपूर खेळतायत, फुग्यांशी खेळतायत, चेंडूंशी खेळतायत, बाहुलीघर आहे, बाहुलीघरामध्ये जातायत आणि प्रत्येक गोष्ट या ठिकाणी भविष्याचं झाड आहे, सापशिडी आहे, मेंदूचं जाळ आहे, ठसे काम आहे, आहार कसा घेतला पाहिजे, आहार कसा भरवला पाहिजे आणि बालकांची वाढ कशी व्हायला पाहिजे त्यासाठी वृद्धी यंत्र पण लावलेलं आहे. म्हणजे प्रत्येक बालकांचा विकास होताना मुलांचा आहार आणि आरोग्य खूप महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आरंभचा पालक मेळावा जो आहे तो पालकांनी उत्कृष्ट पद्धतीनं तो अनुभवावा आणि आपल्या बालकांमध्ये एक नवीन ऊर्जा तयार होईल असा हा आरंभचा उपक्रम आज कनेरबीटच्या वतीनं सत्रे मॅडम आणि त्यांच्या सर्व टीम, आमच्या अंगणवाडीताई मदतनीस ताई यांच्या माध्यमातून कनेरबीटमध्ये या ठिकाणी होतोय. खूप कष्ट घेतलेले आहेत, कारण हे उभं करायचं म्हटलं तर सहजासहजी एका दिवसाचं काम नाही, एक महिनाभर याच्यापूर्वी नियोजन असतं आणि या नियोजनामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतला. खरंच आपलं खूप खूप कौतुक करतो. आपल्या सर्व अंगणवाडी ताई मदतनीस ताई यांचं मी मनापासून कौतुक करतोय की अंगणवाडीमध्ये आपण हे सगळं घेतच असतो, पण आज मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सर्व भागातल्या पालकांना ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सत्रे मॅडम आपले विशेष मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि सर्व पालकांनी या आरंभ मेळाव्याचा लाभ घ्यावा एवढ्या या सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.